फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड इव्हनिंग. तर काय चाललंय मित्रांनो? चला, आता आमचं चाललंय स्वयंपाक पाणी. स्वयंपाक पाणीमध्ये काही नाही, आज आहे उपवास म्हणून काही नाही, शॉर्टकट बनवलेलं आहे भगर आणि शेंगदाण्याची मी आणि हिरवी मिरचीची आमटी. तर बाकीचं काहीच नाही. तर आता म्हटलं थोडंसं गरम होते, तर म्हणून म्हटलं मुलांसाठी थोडंसं थंडगार काहीतरी थंड थंड पेय पाहिजे, म्हणून मी थंड थंड सरबत बनवते. सरबत मीन्स एनर्जी ड्रिंक ती बनवते, म्हणजे ती नेमकं उपवासाला पण चालेल आणि उन्हाळ्याला पण कामात येईल. तर बघा हे काय बनवलं, मनुके, काजू आणि खजूर हे सगळं दुधात भिजवलेलं होतं, ह्याचा ड्रिंक बनवलेला आहे. आता हे मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. असेही अजून थंड आहे, अजून जास्ती गार झालं तर बरं वाटतं. तर चला, इथे झोप लोळलेले तनूचे पप्पा, हिमांशूचा चालला आहे अभ्यास, त्याची परीक्षा आहे जीची कशाची, तर ते अभ्यासासाठी बसला आहे, मोबाईलमधून करतोय अभ्यास. बाहेर लाईट घालवली मी आणि तनिष्का खेळतीये. तर आता वाजले नऊ. म्हटलं आता भगर, सगळ्यांचा उपास आहे म्हणून आता भगर चालली माझी बनवायची. भगर बिगर झाल्यावर तर नाही, भगर झाली वाटतं. हां हां भगर झाली. इथे दूध तापायला ठेवले, आता ही भगर झाली आहे आणि इथे आहे आमटी. आता हे थंड व्हायला फ्रीजमध्ये ठेवून देते, तर म्हणजे मस्त फराळ पाणी झाल्यावर थंड थंड प्यायला भारी वाटतं. थोडंसं गार, मुलांना पण तेवढीच मज्जा येते, सगळ्यांना छान वाटते. तर म्हटलं चला, तर हे बघा मी डीप फ्रीजमध्ये ठेवते आणि डीप फ्रीजमध्ये सुद्धा जागा नाही आहे, इतका पॅक झालं आहे डीप फ्रीज आमचं, बर्फानेच पॅक झालं आहे सध्या. हे बर्फ हेच केलं नाही मी, तर आता ठेवले आहे त्याच्यामध्ये, गार झाल्यावर बघू छान लागते. तर आता बघा आमची तनिष्का बाहेर खेळतीये, तिला माहीत नाही आहे. ह्यात थोडीशी टुटी फ्रुटी पण टाकणार आहे, थोडीशी टुटी फ्रुटी टाकणार आहे, मग गार मस्त पिणार आहे रात्री झोपायच्या टायमाला एनर्जी ड्रिंक. म्हणजे आज उपवास आहे, आज फ्रूट वगैरे काहीच आणले नव्हते मी. पाण्यामुळं आमचा सगळा साडेतीन वाजेपासून उभे, आज पाणीचा पण परत टिपका आला नाही. आणि पाणीवाला इतका आगाऊ येतो, आमच्या पाच घरांनाच काय माहिती पाणी सोडत नाही. त्याची कंप्लेंट केल्यापासून तर तो जास्ती शहाणपणा दाखवायला लागला आहे, तर तो पाणी सोडत नाही आमच्या इथे, बाकीचे सगळीकडे सोडतोय. आणि बोललं की तो म्हणतोय सब डबल मोटर लगाते, उधर का बंद करने का बोलो, उधर का असं बोला, तर आमचा संबंध नाही आहे असं म्हणतो. तर आम्ही कसं म्हणायचं, आम्ही कोणाला म्हणू शकत नाही की तुम्ही मोटर बंद करा की तुम्ही हे करा, कारण पाण्याची गरज सगळ्यांना असते. हा पाणीवाला काय माहिती कसं पाणी सोडतो ते आम्हाला काही कळत नाही आणि आम्हाला पाणीसुद्धा येत नाही. त्याच्याकडे किती रिक्वेस्ट केले, कितीही काही केले, पण तो त्याचा त्याचा पाणी सोडत नाही. आणि बाकीच्या गल्ल्यांमध्ये बिना मोटरने पाणी येते मित्रांनो.
तर बघा आता काय हाल चालले आमचे, बघू आता. चला तर मित्रांनो, इथे दिलं आहे दोघांना फराळाचं, आम्हाला पण वाढून घेतले. इथे तनुची पप्पा खाताय, हे हिमांशूला दिलंय आमटी आणि भगर. इथे मी मला घेतलंय छोटी डिशमध्ये, मुलांना ह्यांना सगळ्यांना दिले. आता आम्ही बसलो आहे डायनिंग टेबलवरच. म्हटलं जाऊ दे आता खाली ना बसता वरच बसा. तर चला इथे चालला आहे टी व्ही आमच्या हिमांशूसाठी. हे बघा आम्ही मध्ये जागा ठेवली आहे. आता हिमांशू भरतोय पाणी, त्याला नाही म्हटली तरी ऐकत नाही. हे बघा पाणी भरतोय. मी म्हटलं फ्रीजची बॉटल काढ, तर फ्रीजच्या बाटल्या काढल्या आहे, पण तरी तो नाही म्हणतोय. काय म्हणते तनू? हा काय म्हणतेय? या जेवायला, या फराळाचं करायला. हा चला बघा इथे खिडकी पण उघडली आहे, मस्त गार हवा येते, मस्त वाटते. आता वाजले साडेनऊ. हे बघा आमचं हिमांशू. हिमांशू कधी आमच्या सोबत पटकन जेवायला बसत नाही, बसतो उशिरा आणि काम करतो. बघा हा लवकर उठतोय. बघा आता हळू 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 आमचं अर्ध जेवण होऊन जातो, अर्ध जेवण होऊन जातं आणि त्याच्यानंतर तो हिमांशू येतो. तर चला तो मित्रांनो या जेवायला, उपवासाचा भगर आणि आमटी खायला.